आवा.
काय?
लय पाण्याच्या गुळण्या मारू नका.
का बरं?
आवा, गावात पाणी नाही आणि पाण्याचं महत्व तुम्हाला कळायचं काय?
अगं, आता इलेक्शन हो दे, आपल्या गावात पाणीच पाणी.
या बया, ते कसं?
ते कसं? मला एक सांग, आपल्या शेवगाव तालुक्यामध्ये 15-15 दिवस पाणी येतं का?
नाही बा.
आणि हा पाण्याचा प्रश्न आतापर्यंत कोणाच्या डोसक्यात आला का?
नाही.
तो प्रश्न आपल्या एका माणसाच्या डोसक्यात आला. अगं, जो माणूस निस्वार्थीपणे पदावर नसताना जनतेची सेवा करतो.
हा.
अगं, ज्या माणसाने 2 दिवस पाण्यासाठी विना अन्ना पाण्याचं उपोषण केलं, तो म्हणजे आपला अरुण भाऊ मुंढे, निस्वार्थी कार्यकर्ता. जो माणूस पदावर नसताना एवढं काम करू शकतो आणि तो जर आमदार झाला तर आपला कायमचा पाण्याचा प्रश्न मिटेल का नाही?
वय. मग आपण असं करूया.
काय?
अरुण भाऊलाच आमदार करूया.
अरुण भाऊ आमदार झाला ना तर आपला शेवगाव तालुक्याचा विकास होणार. मग आपला आमदार कोण? अरुण भाऊ मुंढे.
वय.
तो आहे महिला मंडळाच्या अध्यक्षा.
हा.
गावात जायचे, सगळ्या महिलांची जागृती करायची.
बर. हा.
आणि मी गावात जातो आणि सगळ्या गाड्या माणसांना सांगतो आणि आपला आमदार कोण?
हा.
अरुण भाऊ मुंढे.
शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी चला देऊ अरुण भाऊंना साथ. अरुण भाऊ मुंढे, चेहरा कर्तृत्वाचा, माणूस आपल्या हक्काचा.